शेती व मातीशी संबंधित असलेली आपली गावं देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा होती. मात्र हा कणा सध्या मोडून पडला. ग्रामीण अर्थव्यवस्था खिळखिळली जात आहे. अशातच रुरल चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून ग्रामीण तरुण बेरोजगारांना व्यवसाय मार्गदर्शन करणं, चर्चासत्र ठेवणं, विविध बँकेच्या योजनांची माहिती देणं, उत्पादकाचा ग्राहक शोधून देणं इत्यादी कामं कुठल्याही मोबदल्याशिवाय यातून केली जातात. या रुरल चेंबर ऑफ कॉमर्स राष्ट्रीय अधिवेशन संभाजीनगर येथे सात ऑक्टोबर रोजी होत आहे. या अधिवेशनासाठी ग्रामीण भागातील सर्वात छोटा मोठा व्यवसाय करणं मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष देवीदास जाधव यांनी केलं. ग्रामीण भागातील छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी मदत करणं, वेगवेगळ्या आर्थिक योजनांचा लाभ मिळवून देणं इत्यादी कामं रुरल चेंबरच्या माध्यमातून केली जात आहेत. याचे राष्ट्रीय अधिवेशन संभाजीनगर येथे सात ऑक्टोबर रोजी होत आहे. या अधिवेशनासाठी उपस्थित राहण्यासाठी स्क्रीनवर दिलेला नंबर संपर्क करून आपण आपली नोंदणी निश्चित करून घ्यावी. यासाठी कुठलेही शुल्क भरावे लागणार नाही. जास्तीत जास्त संख्येनं या अधिवेशनाला उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष देवीदास जाधव, गजानन खंदारे, विजय बोरकर, शेख इसाक, शेख परवेज आदींनी केलं.